Tharal Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन हा जज साहेबांकडे एक दिवस मागतो की मी या एका दिवसात आश्रमातून पुरावे शोधून काढीन आणि तो एक दिवस तुम्हाला मला द्यावाच लागेल, हे मी नाही तर कायदा सांगतोय. त्यामुळे जज साहेबांना देखील अर्जुनची मागणी मान्य करावीच लागते आणि जज साहेब त्याला सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंतचा वेळ देतात. नंतर कोर्टातून सगळेजण गेल्यावरती अर्जुन हा मधुभाऊंकडे जातो. मधुभाऊ सायलीला म्हणतात, आता सगळं संपलंय सायली, आयुष्यभर त्या आश्रमासाठी खस्ता खाल्ल्या आणि आता ते आश्रम डोळ्यासमोर धुळीला मिळणार, आता मरण आलं तर बरं होईल. सायली त्यांना धीर देत म्हणते, काही संपलं नाहीये, आम्ही उद्या जातोय ना, जर काही तिथं सापडलं ना तर आपलं घर नाही तोडलं जाणार. मधुभाऊ म्हणतात, समजा तिथे तसं काही पुरावे मिळाले नाहीत तर म्हणजे मर्डरची केस आपल्या हातातून जाणार. मला आता असं वाटायला लागलंय मीच माझ्या मनाला समजवायला हवं की त्या विलासचा मारेकरी मीच आहे. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ प्लीज असं काही बोलू नका तुम्ही. चैतन्य त्याला समजावत म्हणतात, मधुभाऊ तुम्ही किती फ्रस्ट्रेट झाला ना तरी असं स्टेटमेंट परत काढू नका, कारण तुमचं एक असं स्टेटमेंट आपल्या केसचं खूप नुकसान करू शकतं. मधुभाऊ म्हणतात, अरे आणखीन कसलं नुकसान करायचं राहिले. मधुभाऊ हे खूपच इमोशनल झालेले असतात. अर्जुन, साक्षी, चैतन्य आणि सुमनताई या कोर्टाच्या बाहेर येतात. त्यांचं बोलणं चालू असतानाच साक्षी तिथे येते. ती चैतन्याला म्हणते, काय चैतन्य, रिमेंबर मी? तेव्हा महिपत म्हणतो, हे आमचे न झालेले जावई बापू तुला कसे विसरतील? त्यांनी तिच्याशी प्रेमाचं नाटक केलं, तिच्यासोबत खोटा साखरपुडा केला होता, ती तूच होती ना? आणि आता ती ते आश्रम तोडून तिथं रेस्टॉरंट बांधणार आहे, ती पण तूच आहेस. अर्जुन म्हणतो, स्वप्न बघत राहा महिपत, ही जागा कधी तुझ्या हातातून निसटून जाईल ना तुला कळणार सुद्धा नाही. साक्षी म्हणते, क्या बात है, तोंडावर पडला तरी झेंडा आमचाच लागणार, असा ॲटिट्यूड असतो. महिपत म्हणतो, जाऊ देत, कशाला त्याच्या तोंडाला लागते, आपल्याला आपली जागा घ्यायची आहे. अर्जुन म्हणतो, जजला खिशात घालून मिळवलेली जागा, सगळ्या सिस्टम मध्ये एक करप्ट निघाला तर बरोबर तू त्याला खिशात घातलंस महिपत. महिपत म्हणतो, तोंड आवरा वकील साहेब, केवढा आरोप करताय. अर्जुन म्हणतो, कायदा नेहमी खऱ्या माणसांच्या बाजूने उभा राहतो आणि यावेळेला सुद्धा मधुभाऊंच्याच बाजूने उभा राहणार, फसव्या माणसांच्या बाजूने नाही. महिपत म्हणतो, कोर्टाच्या आवारात उभं राहून तुम्ही जज साहेबांना फसवे म्हणताय, अवघड जाईल. साक्षी म्हणते, असे काही आरोप ना जरा हळू करा, कोणी ऐकलं तर भारी पडेल तुम्हाला. अर्जुन म्हणतो, उद्या दुपारी 3 वाजल्यानंतर सिच्युएशन खूपच वेगळी असेल, जस्ट वेट अँड वॉच. आणि अर्जुन आणि सगळेजण तिथून निघून जातात. ते गेल्यावरती साक्षी महिपतला म्हणते, बघितलं ना अण्णा, तोंडावरती पडलाय तरी काही मात जात नाही आणि आता तर त्याला जज बद्दल पण कळले. त्यावर महिपत म्हणतो, जाऊ दे ना, पुरावे आहेत का त्याच्याकडे? हा सुभेदार ना नुसते तुक्के लावतो, त्यातला एक पण लागणार नाही. इकडे घरी आल्यावरती साक्षी प्रियाला फोन करते. प्रिया म्हणते, काय अर्जुनने एक दिवस वाढवून मागितलाय, पण स्टे उठला होता ना, सगळं आपल्या हातात आलं होतं ना. अर्जुन नेहमीप्रमाणे काहीतरी घोळ घालेल आणि या वेळेला जर त्याला काही सापडलं तर? प्रिया घाबरून जाते, पण साक्षी म्हणते, अगं असं कसं काही सापडेल? अर्जुन फक्त ठराविक वेळेपर्यंत त्या आश्रमात असणार आहे. सकाळी 9 ते दुपारी 3 एवढाच वेळ आहे. जे गेल्या 1.5 वर्षात नाही सापडलं ते आता काही त्याला सापडणार आहे का? त्यावरती प्रिया म्हणते, अगं गेल्या 1-1.5 वर्षात तो 1-2 दिवसच आश्रमात गेलाय, ते सुद्धा मला नाही वाटत त्याने काही नीट चेक केलं असेल. उद्या अर्जुन संपूर्ण आश्रम पिंजून काढेल. तेव्हा साक्षी म्हणते, मग तू सर्व पुरावे नीट चेक केले होतेस ना, तिथे काही ठेवलं नाहीस ना? तेव्हा प्रिया म्हणते की मी सर्व काही व्यवस्थित चेक केलंय, तरी नशीब सायलीचं गाठोडं मी माझ्यासोबत घेऊन आले. तेवढ्या तिथे प्रतिमा येते. ती म्हणते सायलीचा फोन. प्रिया लगेच म्हणते नाही, माझ्या मैत्रिणीचा आहे. प्रिया ही चांगलीच घाबरून गेलेली असते. प्रतिमा म्हणते सायलीचं गाठोडं. प्रिया मनात म्हणते एरवी तर माझ्यासोबत बोलायचं हिच्या जीवावर आलेलं असतं आणि आता सायलीचं नाव ऐकल्यावर कशी बोलायला आली. आणि प्रिया तिला म्हणते गाठोडं नाही घोटाळा, माझ्या मैत्रिणीला सांगत होते घोटाळा करू नकोस, नेहमी करत असते ना. मग प्रतिमा तिथून निघून जाते. इकडे घरी सायलीला उद्या आश्रमात जाणार म्हणून झोपच येत नसते. सायली आणि अर्जुन हेच प्लॅनिंग करत असतात की उद्या आश्रमात जाऊन पुरावे कसे शोधायचे. तर मित्रांनो, या सिरियलची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.